तर ही बघू शकता, हे खोपोली गाव आहे खाली. गाव एवढं दरीत आहे का नाही खाली, तर विचारूच नका. ही खोपोली आहे खाली. आता आम्ही खोपोलीत आलेलो आहेत. रात्रीच्या 2 वाजलेले आहेत आम्हाला. तर एवढा सीन भारी वाटतोय का नाही लाईटिंगचा, खूप छान वाटूला राहिलाय. आणि आता ही बघा पुढं घाटात. मोबाईल खूप हालत आहे. गाडी घाटात चालू आहे. बघा हे वाहन, एवढे पण लोडिंगचे वाहन आहेत, एक पण असं रिकामी वाहन नाही. काय तर ते वरनं जाणारे वाहन दिसत आहेत ना तुम्हाला पलीकडनं बघा वाहन मग येणारे ही वाहन आहे. वरच्या साईडला हे एमपीचा रोड आहे, ते वाहनं चालले. आणि ही लोडिंगचं वरती जाणारा, म्हणजे आम्ही गावी चाललो त्या रोडने जाणारे ही वाहन आहेत. औरंगाबाद, नागपूर हे असे वाहन आहेत. बघू शकताय. हो, गाडी चढायला लागली का हे वाहन दिसत आहेत. आणि हो की बघा रोड. एवढा भारी वाटतोय का नाही रोड. हे मुंबईत जाणारा रोड आहे. दम लागतो वाहन असं वर चढताना चढायला दम लागतो ना ड्रायव्हर लोकांना. चढायचं म्हणलं लोडिंगची गाडी दम लागतो का? ते तसं नाही हो, म्हणजे असं गाडी उलटी वर चढाना चढवायची म्हणलं लोडिंगची. मग.
काही बोलत आहे तुमच्या दाजे, त्यांच्या तोंडावर झाकणच टाकलेलं नाही.
मोबाईल काढून घेऊन गेला. माझं एखादी गाडी वरून घेऊन जाईल.
घेऊन द्या म्हणते ते, एखादा मागून ड्रायव्हर येईन आणि मोबाईल घेऊन जाईन की पुढे जाईन घेऊन घेऊन. गाडी तर चढानालाच आहे ना, पुढंच चालत ना, पुढं जाणार याच्या पुढे. कसला भारी लाईट सीन वाटतोय एकदम छान आणि आणि इथं एवढी दरी खोल आहे का नाही, खूप खोल आहे दरी, लय मोठी दरी. हो, जाम कुठपर्यंत लागलं रे बाबा. हो, आता सकाळच्या 5 वाजतात का 6 वाजतात काय खरं नाही रे बाबा. जाम लागले रे बाबा. आता बेंडकुळी म्हणा घुसकुडून घुसायची ते. होय काय बेंडकुळी म्हणलं घुसकुडून घुसायची. ही बेंडकुळी आहे. एवढं जाम लागलं आता, एवढे वाहन उभं आहेत आमच्या पुढं आणि इकडे सगळं जंगलच आहे. आता गाड्या आहेत आणि पुढं बघू शकताय. नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे मी माझं सौभाग्य. बघा, आम्ही घाटात आलेलो आहेत. आता हे घाट आहे, घाट चढत्या त्या गाड्या, चढ नाही मोठं. आणि हे लोडिंगच्या गाड्या आहेत, बघू शकताय तुम्ही सगळ्या. तर ह्या गाड्या घाट चढत आहेत. अहो, तिथं तुमच्या दाजे पण आहेत. त्यांचं गाडीवर लक्ष आहे, त्यांना नाही बोलू शकत मी. का तर घाटात गाडी चालत असली का मग बोलता येत नाही. तर केवढा घाट आहे बघा, भरपूर माग लांब लांबपर्यंत घाट गेलेला आहे. मी निम्म्यात नाही ब्लॉग बनवाय घातलेला आहे. तर ही घाट कुठपर्यंत आहे हे तर तुम्ही बघू शकताय, एवढा घाट आहे का नाही. तर लाइटिंग पण आहे, खूप वळण वळण पण येतं रोडला. आणि त्यातमध्ये काय होतंय, ही छोटे जे वाहन आहेत ना ते मध्येच घुसू राहिले. तर बघा हे घाटात कसं आहे, एवढी लाइटिंग ते मस्त आणि सुविधा आहे. गाडीला स्टिकर लावलेलं आहे काचाला, ते स्टिकर नाही आहे, कार्ड आहे ती टोल नाक्याचं, त्याच्यावर टोल कटून जातो. तर एवढा घाट आहे का नाही मोठा, बघू शकता, रोड पण खूप मोठा आहे.
मोबाईल खूप हालत आहे. लोड चालू आहे गाड्यांवर सध्या. अपलोड आहे गाड्यांवर, बघू शकताय तुम्ही. बघा, हे डबा पण याच्यात पण माल आहे. किती छान सीन दिसतोय ना, किती छान सीन दिसू राहिलाय, एकदम मस्त आहे. बघा, हे बारकाले वाहन कसे मध्ये बेंडकुळ्यावानी घुसू राहिले तर. कुणी का कुणी का तो का आता बघा, काळी फोर व्हीलर आहे ती पुढं. आता मध्येच कशी घुसली मोठ्या गाड्यांच्या मध्ये. आणि खूप मोठं चढण आहे. या चढणाला ना दुर्लक्ष करून ड्रायव्हर लोकांना जमत नाही. त्यांचं लक्ष सगळं घाटावर असतं, त्यांचं गाड्यांचंच लक्ष असतं सगळं. बघा ही चढण बघू शकताय तुम्ही. आणि इकडं जर बघितलं तर तुम्ही इकडं खूप मोठी दरी दिसते. ही दरी आहे. गाडी आली मध्ये दाखवली तर हो की दरी इकडं बघू शकताय तुम्ही, खूप मोठी दरी दिसते इकडं, नाही दिसत. तर ही बघू शकता, ही खोपोली गाव आहे खाली. गाव एवढं दरीत आहे का नाही खाली, तर विचारूच नका. ही खोपोली आहे खाली. आता आम्ही खोपोलीत आलेलो आहेत, रात्रीच्या 2 वाजलेले आहेत आम्हाला. तर एवढा सीन भारी वाटतोय का नाही लाईटिंगचा, खूप छान वाटूला राहिलाय. आणि आता ही बघा पुढं घाटात. मोबाईल खूप हालत आहे. गाडी घाटात चालू आहे. बघा हे वाहन, एवढे पण लोडिंगचे वाहन आहेत, एक पण असं रिकामी वाहन नाही. नाहीतर ते वरनं जाणारे वाहन दिसत आहेत ना तुम्हाला पलीकडनं बघा ती वाहन येणारे ही वाहन आहे. वरच्या साईडला हे एमपीचा रोड आहे, ते वाहन चालले. आणि ही लोडिंगचं वरती जाणारा, म्हणजे आम्ही गावी चाललो त्या रोडने जाणारे ही वाहन आहेत. औरंगाबाद, नागपूर हे असे वाहन आहेत.
बघू शकताय. गाडी चढायला लागली का हे वाहन दिसतायत आणि हक्की बघा रोड. एवढा भारी वाटतोय का नाही रोड? हे मुंबई जाणारा रोड आहे. दम लागतो वाहन असं वर चढताना चढायला दम लागतो ना ड्रायव्हर लोकांना. चढायचं म्हणलं का लोडिंगची गाडी दम लागतो का?
ड्रायव्हरला
ते तसं नाही व, म्हणजे असं गाडी उलटी वर चढाणार चढवायची म्हणलं लोडिंगची.
काय करत नाही.
काही बोलत आहे तुमच्या दाजे त्यांच्या तोंडावर झाकणच टाकलेलं नाही.
मोबाईल काढून घेऊन गेला. अजून एखादी गाडी वरून घेऊन जाईल.
घेऊन द्या म्हणजे एखादा मागून ड्रायव्हर येईन आणि मोबाईल घेऊन जाईन की पुढे जाईन घेऊन घेऊन. गाडी तर चढाणारच आहे ना, पुढंच चालत ना, पुढं जाणार याच्या पुढे. कसला भारी लाईट सीन वाटतोय एकदम छान वाणे. आणि इथं एवढी दरी खोल आहे का नाही, खूप खोल आहे दरी, लय मोठी दरी. हो जाम कुठपर्यंत लागलं रे बाबा. हो आता सकाळच्या 5 वाजतात का 6 वाजतात काय खरं नाही रे बाबा. जाम लागले रे बाबा. आता बेंडकुळी म्हणा घुसकुडून बसायची ते. होय काय बेंडकुळी म्हणलं घुसकुडून घुसायची. ही बेंडकुळी आहे. एवढं जाम लागलाय आता, एवढे वाहन उभं आहेत आमच्या पुढं आणि इकडं सगळं जंगलच आहे. आता गाड्या आहेत आणि पुढं बघू शकताय.